लिंबाच्या झाडाचा केक कापून तिसरा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचा शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. आपल्या मुलाप्रमाणे झाडांना देखील जतन आणि संवर्धन करून त्यांचं देखील पालनपोषण केलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. लिंबाच्या झाडाचा केक कापून वाढदिवस साजरा केल्याने सामाजिक कार्यकर्त्यांचा असंही वृक्षप्रेम धुळेकर नागरिकांना बघायला मिळालं आहे. शहरातील सामाजिक कार्यकर्ते सी एम मोरे यांनी शहरात अनेक भागात वृक्ष लागवड केली आहे. नुसतं वृक्ष लागवडच नाही तर त्यांचं संगोपन देखील उत्तमरित्या केलं आहे. वृक्षांचं जतन आणि संवर्धन केल्याने आजही मोठमोठाले वृक्ष डौलदारपणे उभी आहेत आणि त्या वृक्षांचा वाढदिवस देखील तितक्या जोमात सामाजिक कार्यकर्त्यांनी साजरा केला आहे. त्यांच्या या वृक्षप्रेमाचं धुळ्यात कौतुक होत आहे. तर प्रत्येक नागरिकांनी वृक्ष लावून त्यांचं संगोपन करावं असा पर्यावरण संवर्धनासह वृक्षप्रेमाचा संदेश देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या कृतीतून दिला आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते C M More, doctor Shrikrishna Bedse, Prabha Pardeshi, Saroj Kadam, Archana Sonawane, Prakash Gaikwad, Rajendra More, Ramkrishna Shinde यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी साखर परिसरातला सामाजिक कार्यकर्ता, पी एम इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक मालक मुद्रक छोटूलाल मोरे यांनी हे झाड तीन वर्षापूर्वी लावलं. त्यांचा आज नऊ ऑगस्ट रोजी वर वाढदिवस, आज वाढदिवस माननीय आमच्या ताई सरोजताई यांच्या हस्ते केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या ठिकाणी आमच्या डॉक्टर साहेब आहेत, देशमुख डॉक्टर आहेत, आमचे पंचायत समिती सदस्य गायकवाड साहेब आहेत, शेळके साहेब आहेत, प्रभाताई परदेशी आहेत, आमचे ताई आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ पत्रकार रामकृष्ण शिंदे आहेत. तर आम्ही सर्वांनी झाडाला वर्धापन दिन साजरा केला, वाढदिवस साजरा केला. मी समस्त धुळेकर नागरिकांना एवढं सांगतो, पावसाळा सुरू आहे, झाडं लावा, झाडं जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा आणि झाडं लावले तर आपल्याला ऊर्जा मिळेल, आपल्याला ऑक्सिजन मिळेल, म्हणून झाडं लावलेच गेले पाहिजे. ही संकल्पना छोटूलाल मोरेंनी दिलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की या शहरामध्ये वृक्षमय झालं पाहिजे, वृक्ष वाढवा, झाडं लावा, झाडे जगवा. आणि मी इथे सांगतो. जय.
नमस्कार, मी सरोज कदम, सामाजिक कार्यकर्त्या. आज यशवंतनगर येथील तीन वर्षापूर्वी आमचे विश्वगामी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष छोटूलाल दादा मोरे यांच्या संकल्पनेतून त्यांनी जे झाड लावलेलं होतं त्याला तीन वर्ष आज पूर्ण झालेले. मला वाटतं धुळे शहरामध्ये अजून कुणीही असं झाडाचं संगोपन केलं नसेल, त्यांनी जीव लावून त्या झाडाचं संगोपन केलं आणि त्यांचे आज तीन वर्ष पूर्ण होऊन त्यांच्या संकल्पनेतून आज त्यांचा वाढदिवस आम्ही सर्व मिळून करत आहोत. आणि त्यांनी एक म्हणजे धुळे शहराला एक नवीन उपक्रम दिलेला आहे की बुवा झाडाचं हे करा. आपल्या म्हणतात आपल्या शहरामध्ये की झाडे जगवा, झाडे वाढवा. अरे झाडे जगवा पण त्याचं संगोपनही करा आणि त्याची काळजी पण घ्या. आणि यांनी एक नवीनच एक आपल्या समोर हे संकल्पना उभी करून दिलेली आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी आम्ही सर्वांनी मिळून दादांचं अभिनंदन करतो आणि आम्हाला बोलवल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
नमस्कार. आज आम्ही आमचे सी एम मोरे, आमचे बंधू, त्यांच्या वृक्ष जे त्यांनी लावलेले त्याचा वाढदिवस सा- साजरा करण्यासाठी त्यांचे त्यांनी शहरातील अनेक मान्यवरांना फोन केले असं त्यांनी मला सांगितलं. अ, काही कारणास्तव ते आ- आले नसतील, पण आज रक्षाबंधनाच्या दिवशी, या पवित्र सणाच्या दिवशी भाऊ बहिणाचं जसं प्रेम असतं तसं वृक्षावर त्यांचं अटूट प्रेम दाखवण्याचा त्यांनी अभिनव उपक्रम केलेला आहे. त्यांचा अ, म्हणजे असं म्हणणं आमच्या बंधूंनी सांगितलेलं आहे की वृक्षाचा बड्डे कोणी साजरा करत नाही. आज एक अभिनव असा सुंदर कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. म्हणजे वृक्षाला जे त्यांनी तीन वर्ष अ, पासून प्रेम करून त्याला मोठं केलेलं आहे, त्याचा वाढदिवस दरवर्षी ते साजरा करतात. आज अ, मीडियाच्या माध्यमातून त्यांनी ते समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जगाच्या आणि धुळे शहराच्या सर्व नागरिकांना पहिले मी सांगू इच्छिते की आज तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुसरं असं की प्रत्येक व्यक्तीने अ, जास्त तर नाही, प्रत्येकाने एक झाड तरी आपल्या दारात लावावं, त्याचा वाढदिवस साजरा करावा. जसं आपण आपल्या कुटुंबाला प्रेम करतो तसं वृक्षांवर प्रेम करावं, जेणेकरून कोरोनासारखी स्थिती आपल्या देशात उद्भवू नये, आपल्या शहरात उद्भवू नये आणि उद्भवली तरी आपण त्याला वर ऑक्सिजनच्या माध्यमातून त्याला आपण मात देऊ शकतो, असं सांगते, थांबते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.